बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V. नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात एन सी एन न्यूज. दिवाळीचा सण अगदी दारात असतानाच देगलूर शहरात आलेल्या अचानक पावसामुळे बाजारपेठेत अक्षरशः धांदल उडाली आहे. छोट्या मोठ्या सजावटीच्या आणि दिवाळी साहित्याच्या दुकानांमधील व्यापारी पावसामुळे हैराण झाले आहेत. अनेक ठिकाणी दुकानदारांचा माल ओला झाला असून त्यांना आर्थिक नुकसान सहन करावं लागलं आहे. शहरातील आणि ग्रामीण भागातील नागरिक दिवाळीच्या खरेदीसाठी बाजारात मोठ्या संख्येने आले होते. मात्र अचानक आलेल्या पावसामुळे खरेदी थांबवावी लागली. त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आणि संताप पाहायला मिळाला असला तरी नागरिकांचा सण साजरा करण्याचा उत्साह मात्र कायम आहे. हीच होती आजची विशेष बातमी.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता महाराष्ट्रामध्ये नव्हे तर नांदेड जिल्ह्यामध्ये देगलूर तालुका या ठिकाणी पुन्हा एकदा पावना पावसाची हजेरी मोठ्या तडाख्यामध्ये या ठिकाणी लागलेली आहे. आपण पाहू शकता धोधो पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये देगलूर शहरामध्ये आज पडत आहे. आज आपण पाहू शकता दिवाळीचा पहिला दिवस, लोक या ठिकाणी नागरिक खेड्यापाड्यातून ग्रामीण भागातून बाजारपेठेमध्ये गर्दी उसळली होती आणि बाजार करण्यासाठी या ठिकाणी आल्यानंतर पावसाने अचानकपणे या ठिकाणी हजेरी लावल्यामुळे संपूर्ण बाजारामधल्या नागरिकांची तारांबळ उडालेली आहे. संपूर्ण व्यापाऱ्यांची तारांबळ या ठिकाणी उडालेली आहे. संपूर्ण व्यापाऱ्यांचं या ठिकाणी अतोनात नुकसान. बाजारामध्ये जे फुलं आणलेले होते शेतकरी असतील आणि खरेदीसाठी आलेले सर्व नागरिकांचं या ठिकाणी अतोनात नुकसान देगलूर शहरामध्ये होताना आपल्याला या ठिकाणी चित्र दिसून येतो. संपूर्ण बाजारपेठ गजबजून गेला होता, सजला होता. या ठिकाणी दिवाळीनिमित्त सर्वांच्या प्रत्येक साहित्यासहित दिवाळीला लागणारे या ठिकाणी पाहू शकता मिठाई असतील, घरगृहस्थीचे वस्तू असतील, दिवाळीनिमित्त फुलांची या ठिकाणी सजावट करण्यासाठी अनेक प्रकारचे दुकानं देगलूर शहराच्या मार्केटमध्ये लावण्यात आले होते आणि मोठी गर्दी उसळली होती. परंतु अचानकपणे पावसाची या ठिकाणी हजेरी लावल्यामुळे संपूर्ण नागरिकांसहित व्यापाऱ्यांची तारांबळ उडालेली आहे. यावर्षी अतोनात पाऊस देगलूर तालुक्यामध्ये पडत असल्यामुळे शेतकऱ्यांचा फार मोठा या ठिकाणी नुकसान झालेला होता. अतिवृष्टी, ढगफुटीमुळे दिवाळी तर या ठिकाणी सुखा समाधानाने लोकांना जाईल असं वाटत होतं, परंतु ऐन दिवाळीच्या तोंडावर सुद्धा या ठिकाणी पावसाने मोठी हजेरी लावल्यामुळे अजून पुन्हा एकदा शेतकऱ्यांचं या ठिकाणी मोठा अतोनात नुकसान व्यापाऱ्यांसहित या ठिकाणी झालेला चित्र आम्ही लाईव्ह एन सी न्यूज टीव्हीच्या मार्फत देगलूर शहरामधून दाखवून देतो. कॅमेरामॅन उमानसोबत मी Isaac Patel, N C N news T V Deglur.